चुकलो नसलो तरी माफी मागतो, बबनराव लोणीकर. वादग्रस्त वक्तव्याबद्दल लोणीकरांची आखडती माफी. भाजप आमदार बबनराव लोणीकरांचं कालच्या वक्तव्याबद्दल स्पष्टीकरण. मी शेतकऱ्यांविरोधात मरेपर्यंत बोलणार नाही, लोणीकर. मी शेतकऱ्यांमुळेच आहे, लोणीकर. राजकीय नेत्यांकडून पैसे घेऊन सोशल मीडियावर मला ट्रोल करणाऱ्या टोळक्याविरोधात मी बोललो, लोणीकर. विरोधक पिंपळाचं पान जमिनीवर पडल्यानंतर पिंपळगाव जळाल्याचा भास निर्माण करतायत, लोणीकर. भाजपचे जालन्याच्या परतूरचे आमदार बबनराव लोणीकर यांनी काल सोशल मीडियावरून टीका करणाऱ्या तरुणांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केलं. या वक्तव्याबद्दल चुकीचं बोललो नसलो तरी शेतकऱ्यांची माफी मागतो अशा शब्दात लोणीकर यांनी दिलगिरी व्यक्त करत आखडती माफी मागितली. मी शेतकऱ्यांविरोधात मरेपर्यंत बोलणार नाही, मी शेतकऱ्यांमुळेच आहे असं सांगत लोणीकर यांनी राजकीय नेत्यांकडून पैसे घेऊन सोशल मीडियावर मला ट्रोल करणाऱ्या टोळक्यांविरोधात मी बोललो असल्याचं स्पष्टीकरण दिलं. या वक्तव्यावरून विरोधकांनी केलेल्या टीकेचाही लोणीकर यांनी समाचार घेतलाय. विरोधक पिंपळाचं पान जमिनीवर पडल्यानंतर पिंपळगाव जळाल्याचा भास निर्माण करत असल्याचा आरोप लोणीकर यांनी केला आहे.
वाटूर फाट्यावरती जो कार्यक्रम होता तो प्रत्येक घरावर सोलार लावण्याचा होता. शासकीय कार्यालयावर, जिल्हा परिषदच्या शाळेवर, संपूर्ण गाव सोलारवर करायचं होतं. 8 गावामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम झाले. वाळू मोफत देण्याचा कार्यक्रम होता, त्याचे पास वाटप करण्यात आले. आणि या कार्यक्रमामध्ये बोलताना मी असं म्हणालो की केंद्र सरकारच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत, राज्य सरकारच्या ज्या कल्याणकारी योजना आहेत, या योजना गावापर्यंत नेण्याची जबाबदारी माझी आणि माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. मात्र कल्याणकारी योजना राबवत असताना, गरिबांना याचा लाभ देत असताना, शेतकऱ्यांना लाभ देत असताना काही राजकीय पक्षाच्या नेत्यांनी काही 10-12 पोरांचं एक टोळकं तयार केलेलं आहे आणि हे टोळकं टोल करत राहतं कुचर वाट्यावर बसून, असं मी म्हणालो. आता टोल करणाऱ्यांना मी बोलायचं नाही, त्यांनी 5 वर्ष माझ्या विरोधात टोल केलेला आहे, प्रधानमंत्र्याच्या विरोधात टोल केलेला आहे, माननीय मुख्यमंत्र्याच्या विरोधात टोल केलेला आहे. मी त्यांना बोललेलो आहे आणि मी काय म्हणालो, तुमच्या घरात केंद्र सरकारच्या 5 योजनेचा पैसा येतो, तुमच्या घरात राज्याच्या योजनेचा पैसा येतो, तुमचं कुटुंब त्याचा फायदा घेतो आणि त्या पैशातून तुम्ही मोबाईल घेता, त्या पैशातून तुम्ही कपडे घेता, हे सगळं सरकारनं दिलेलं आहे.
खोटं नाहीये, हे टोळकं आहे आणि टोळक्याला सुद्धा आम्ही असं काही अडवत नाहीयेत. त्यांच्या कुटुंबात पगार चालू केलेले आहेत, त्यांनाही लाभ देतो. त्याच्यामुळं आमची खेड्यातली भाषा आहे. एखादं पोरग शाळेत जात नाही, आई वडिलाचं काम करत नाही, त्याला आपण म्हणतो की काट्ट आता आमचं काम करत नाही, ऐकत नाही, काट्ट बिघडलं म्हणतो आपण. आपण वडिलाला बाप म्हणतो ग्रामीण भागात, आपण आईला माय म्हणतो. मग आता हे खेड्यातली भाषा आहे. आणि मी माझ्या आयुष्यात 40 वर्ष शेतकऱ्याची सेवा केली, 25-25 हजार लोकांचे मोर्चे काढले. दुष्काळ आहे, अतिवृष्टी आहे, गारपीट आहे, लोकांना मदत मिळवून दिली, सरकारची एकूण एक योजना राबवली आणि जनतेची सेवा करतो म्हणून 13 वेळा निवडून आलोय. जनतेची सेवा करतो म्हणून 5 वेळा विधानसभेला निवडून आलोय, मंत्री झालोय. जनता माझं मायबाप आहे आणि मी जनतेसाठी काम करत राहील. मात्र काही राज्य पातळीवरचे नेते गरळ ओकतायत माझ्या विरोधात. त्यांना काय गरळ ओकायची तर ओकू द्या. मी शेतकऱ्यामुळे आहे, माझे कपडे शेतकऱ्यामुळे आहेत, माझं जीवन सगळं शेतकऱ्यामुळे आहे. आहे ना, मी मान्यच करतो. माझ्या आयुष्यात कधीही एकाही सामान्यातल्या सामान्य माणसाला मी कधी वाईट बोललो नाही, सामान्यातल्या सामान्य शेतकऱ्याला मी कधी वाईट बोललो नाही. आणि मी जिवंत आहे तोपर्यंत रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत मी काही बोलणार नाही. मात्र काही लोक विनाकारण याचं पिंपळाचं पान पडलं तर पिंपळगाव जळालं अशा प्रकारचा कलमा करतायत. हे निराधार आहे, हे खोटं आहे. मी शेतकऱ्याच्या विरोधात बोललो नाही, पण मला काय, मी 100 वेळा शेतकऱ्यांची माफी मागेल, मला काय अडचण आहे, बोललोच नाही मी.
राजू शेट्टी, अंबादास दानवे, त्यानंतर इतर जे काही नेते आहेत, संजय राऊत यांनी सुद्धा तुमच्यावरती टीका केलेली आहे की तुम्ही तुमच्या खिशातले पैसे दिले का सरकारचे पैसे?
मी म्हटलं ना, सरकारच्याच म्हणलो मी, माझ्या खिशातलं म्हणलो नाही. सरकारच्या एकूण एक कल्याणकारी योजना जेवढ्या माझ्या मतदारसंघात राबवल्या, 27,000 शासकीय योजनेचे मानधन चालू केले, 210 कोटी, 80 लाख रुपये सरकारच्या तिजोरीतले लाडक्या बहिणीला टाकले, 40,000 घरं मंजूर करून आणलेत. जनतेचं काम करणारा, जनतेचा शेतकऱ्याचा सेवक आहे मी. मी संजय राऊत सारखा हवेतला नेता नाहीये. आणि मी हे जे माझ्यावर टीका करतायत ना, यांना काय टीका करायची तर करू देत, मी समर्थ आहे त्याच्यासाठी.
मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही लोणीकर साहेबांना एक समज देऊ, त्यांचं जे विधान आहे ते चुकीचं आहे.
या सर्व राजकीय पक्षाच्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्यानंतर, टीव्हीवरच्या बातम्या पाहिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री काय बोलले मी आता काही बघितलेलं नाहीये. आणि त्यांनी समज दिली तर काय, राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ते समज देतात आम्हाला सगळ्यांनाच. आता माझं काही चुकलेलं नाहीये, चुकलेलं असताना समज दिली असेल तर मी त्याच्यात बदल करेल.
थोडक्यात एकदा सांगा, तुम्हाला नेमकं तुम्ही जे वक्तव्य केलं ते नेमकं कोणाविरोधात केलं आणि का केली?
महिन्यानं लावलेले टोळकं येते, एक 10 पोरं येते, त्यांच्या संदर्भातलं बोललेलो आहे मी.
हे राजकीय नेत्यांची
माननीय देवेंद्रजींना मी आज बोलणार आहे, माझी बाजू सगळी सांगेल आणि त्यांना ती माझी बाजू पटेल.
हे राजकीय नेत्यांचे टोळकं आहे ते राजकीय नेत्यांचा टोळका आहे का जे तुमच्यावर?
Okay, thank you. Thank you, thank you. गावातलं टोळकं आहे ते, वाटूर गावातलं टोळकं आहे. ओके.
सर, एक.